गरज आहे, जा. <laughs> अरे बाबा, अशी उदास काय तू?
उदास नाही तर आणखी काय राहू मी? आता बघा ना, मी तुम्हाला जगातली एवढी मोठी खुशी देणार आहे आणि तुम्ही आहात की अजूनपर्यंत माझी काही लाड काही हट्ट तुम्ही पुरवलेच नाहीये.
असं का बोलतेस पायल? बोल, तुला काय हवंय सांग. अगं मी या घरचा जरी वारसदार नसलो तरी ते अजून सिद्ध व्हायचं आहे. बोल, तुला काय हवं, काय हवं माझ्या पायलला?
म्हणजे मी म्हणेन ते तुम्ही मला द्याल?
तू फक्त आवाज तर कर.
पायल, पायल तुला काही हवं का? अगं मला सांग ना, काय हवं तुला? मी देईन तुला. बोल काय हवं?
राहू दे, तुझ्याजवळ आहे का मला देण्यासारखं? मी देईन तुला. धीरज, मला ना तो जो शीतलच्या गळ्यामध्ये हार दिसतोय ना, तसा हार,
हा असा हार, असा हार पाहिजे तुला?
तसा हार हवा मला.
अगं मग तितकाय मोठा आहे, फॅक्टरीतून येताना घेऊन येईन तुझ्यासाठी असा हार.
खरंच?
हा
नाही नाही कशाला. पायल तुला हा हार हवाय का? अगं मग मला सांगायचं ना. तसं आईने मला दिला होता, पण आता याची गरज मला नाहीये. तुला हवा असेल तर मी काढून देते. थांब एक मिनिट.
राहू दे राहू दे, दुसऱ्याने वापरलेल्या वस्तू वापरायची सवय नाही आहे मला. हे बघा धीरज, मला असा जुना हार नाही, मला नवा हार हवाय, अगदी नवा करकरीत.
हो का, अगदी नोटासारखा घेऊन येईल बिलकुल तसा नवा आणि नवीन हार तुझ्यासाठी घेऊन येईल. झाला, मी येतो जरा माडीवर.
हा या.
तू आता काय म्हंटल पायल? दुसऱ्याने वापरलेल्या वस्तू तुला चालत नाही. दुसऱ्याने वापरलेल्या वस्तू चालत नाही आणि दुसऱ्याने वापरलेला नवरा चालतो का?
शीतल, तोंड सांभाळून बोल.
अजूनपर्यंत तोंड सांभाळून आहे म्हणून तू इथे टिकली आहे, कळलं का? नाही तर तुला केव्हाच मी धक्के मारून घराच्या बाहेर काढून दिलं असतं. कारण मला चांगलं माहितीये, मला चांगलं माहितीये तुझं माझ्या पतीवर प्रेमच नाहीये.
आणि तरीही तू माझं काही वाकडं करू शकत नाही, कारण तुझा नवरा पूर्णपणे माझ्या मुठीमध्ये अडकलाय. अगं तो तर माझ्या इतक्या अधीन झालाय की माझ्या एका, फक्त एका इशाऱ्यावर तो तुला धक्के मारून घराच्या बाहेर हाकलू शकतो. आणि का हाकलणार नाही? शेवटी मी त्याच्या बाळाची आई होणार आहे.
तू त्यांच्या बाळाची आई होणार आहेस की अजून कुणाच्या बाळाची आई होणार आहेस हे तर मला माहिती नाहीये म्हणा. हा, ओरडायची गरज नाहीये, चुप राहायचं, अगदी चुप राहायचं.
मी तुझा हा डाव साध्य होऊ देणार नाही. पण तुझं हे खरं रूप मी धीरज समोर एक दिवस नक्कीच आणेन, हे लक्षात ठेवायचं.
हो मग ठीक आहे, तुझ्यात हिंमत असेल ना तर तू माझ्या प्रेम पायाच्या चक्रव्यूहातून तुझ्या नवऱ्याला मुक्त करून दाखव. अगं तू असं काही करण्याआधी मी माझा असा काही डाव करेल ना की सुहास बरोबर तुझं लग्न होणं तर दूरच राहिलं, पण या घरातून मी तुला धक्के मारून बाहेर काढेल.
तुझी एवढी औकात नाहीये की तू मला या घराच्या बाहेर धक्के मारून काढशील. तू या भ्रमात राहू नकोस की ही शीतल तुझ्या समोर कमजोर आहे. खर तर माझ्या पतीच्या डोळ्यावर तू आपल्या प्रेमाची अशी पट्टी बांधून ठेवली आहेस ना की तू जर या घराच्या बाहेर गेली ना तर तुझ्या मागोमाग ते जातील हे मला माहीत असल्या कारणानं मी तुला या घरात ठेवून घेतलंय. याचा अर्थ असा नाहीये की मी तुझ्या समोर कमजोर आहे म्हणून. तसं पाहिलं तर हा तुझा 7वा महिना आहे नाही का तुझ्या म्हणण्याप्रमाणे? चल ठीक आहे, अजून 2 महिने या घरात काय मज्जा मारायची आहे ना ती मारूनच घे, मग बघते तुझं बाळ या घरात जन्माला कसं येतं ते.
शीतल,
बघा ना धीरज, बघा ना, ही तुमची पत्नी आपल्या या बाळाला मारायला निघाली. तुझं हे बाळ या घरामध्ये कसा जन्माला येतो तेच बघतो म्हणते.
शीतल, तुला मी अजून पत्नीचा अधिकार दिला नाही आणि तू माझ्या बाळाला मारायला निघाली आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर या पायलच्या जीवाला काही धोका झाला ना तर एकेकाला सोडणार नाही, समजलात? पायल, अगं रडू नकोस, तुझा वर जा आणि आराम कर. अरे काय झालं बाबा आता?
बघा ना धीरज, अहो हा तुमचा बाळ मला आतल्या आत लाता मारतोय.
लाता मारतो का?
हा
अरे वा, मग तर अगदी बापावरच जात आहे. बरं तू जा, याला धरून जा.
हो, हळूहळू जाते. हा
हा, काळजी कर.
हो.
हे बघा, हे बघा, तुम्ही माझे पती आहात हो, आणि खरंच का मी तुमच्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करेन? नाही नाही, असं काही नाहीये, असं काही नाहीये. मी तर पायलला माझी लहान बहीण समजते.
बस, बंद कर तुझं बोल. आणि पायल काय उगीच खोटं बोलताय का? पायलला बहीण समजते. आणि मला एक सांग, मी तर तुला अगदी साधी आणि भोळी समजत होतो का, पण तू तर
नाही, माझ्याविषयी असा गैरसमज करून घेऊ नका. मी खरं बोलते, असा काही उद्देश नाहीये माझा.
नाही नाही, मला कळतंय सगळं, पण आता पायाला मी या घरात एक क्षणही ठेवणार नाही. अहो, ती जाईल आणि तिच्याबरोबर मी देखील जाईल.
नाही, असं नका बोलू, असं नका बोलू. अहो पायल भरे या घरची कुणी नसेल, पण तिच्या उदरामध्ये वाढणारा गर्भ तरी या घराण्याचा आहे ना. आणि मी माझ्या स्वार्थासाठी, माझ्या सुखासाठी या घराला असं बेवारस होऊ देणार नाही. विश्वास ठेवा माझ्यावर. तुमचं आणि पायलचं होणारं बाळ याच घरात जन्माला येईल. पण माझ्याविषयी गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही समजता तशी मी नाहीये. विश्वास ठेवा माझ्यावर, विश्वास ठेवा.
पायल बरोबर लग्न करण्याच्या अगोदर या घटस्फोटच्या फॉर्मवर शीतलची सही घेणं फार गरजेचं आहे. पण समजा मी असं केलं तर आई मला संपत्तीतून बेदखल करेल आणि शीतलचं आणि त्या सुहासचं लग्न लावून देईल आणि मला व पायलला या घराच्या बाहेर पडावं लागेल. पण चांगलं आहे ना, कारण मला प्रॉपर्टी नको आहे. माझं प्रेम आहे पायलवर, मला फक्त माझी पायल हवी. काय करावं मी बघतो.
काय ठरवलंयस तू?
कशाबद्दल बोलतेस
तुला चांगलं माहितीये मी पायल बद्दल बोलते.
आई? खरं तर तुमच्या बोलण्याचा मान ठेवून मी शीतल बरोबर लग्न केलं खरं, पण मी माझ्या जीवनात मी माझ्या पायाला कधीही विसरू शकत नाही. आणि खरं तर आता ती माझ्या बाळाची आई होणार आहे आणि तिला आधार देणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे.
आणि शीतलचं काय? तिचा काय दोष आहे?
अहो मी कुठं म्हणतो तिचा काही दोष आहे म्हणून, पण या सगळ्या संदर्भामध्ये पाप माझ्या हातून घडलंय ना, मग त्याचा प्रायश्चित्त मलाच करावं लागेल. आणि तसंही आता या घराशी माझं काही नातच राहिला नाही ना.
नातं राहिलं नाही? अरे या हाताने तुला 25 वर्ष सांभाळलंय मी, लहानाचं मोठं केलंय रे. अरे जितकं प्रेम, जितकी माया मी सुहासवर केली त्यापेक्षाही जास्त प्रेम मी तुझ्यावर केलंय. तू माझा मुलगा नाही हे सत्य या जगासमोर मी कधीही येऊ दिलं नसतं, पण ते सांगण्यास मला तू भाग पाडलंयस. मी खरं सांगते धीरज, त्या पायाचं तुझ्यावर नाही बेटा, अरे तुझ्या पैशावर प्रेम आहे रे. तू आता तरी ऐक माझं, खरं सांगू तुला, अरे तिचं जर तुझ्यावर खरंच प्रेम असतं ना तर मी या समाजाची पर्वा केली नसते रे. आणि माझ्या मुलाच्या सुखासाठी मी तुझं आणि तिचं लग्न लावून दिलं असतं, पण हे खरं नाहीये. तू ऐक माझं.
बस आई बस, आता मला कुणाचं काही ऐकायचं नाहीये.
माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. पायाच्या पोटात तुझंच मूल आहे हे कशावरून?
आई भले तू मला आणि पायला घराच्या बाहेर जायला सांगू शकतेस, पण पायलच्या विरोधात मला आता एकही शब्द ऐकायचा नाही. ते काही नाही, आता वारंवार वारंवार या घरामध्ये माझ्या पायलचा अपमान होत चालला ना, मला नाही राहायचंय. पायल, पायल खाली आहे.
पायल चल.
काय झालं काय?
अगं ज्या घरात तुझा अपमान होत असेल त्या घरात आता मला एक क्षणही थांबायचं नाहीये. बॅग घे, चल माझ्यासोबत.
अहो अहो, पण आपण अशा वेळेस जाणार कुठं?
जाणार कुठं म्हणजे ही दुनिया काही ओस पडली नाही. कुठेही दूर जाऊ, सुखाने संसार करू, पण या घरात आता मी एक क्षणही थांबणार नाही. चल.
नाही, तुम्ही कुठे जाऊ नका. मी तुम्हाला कुठे जाऊ देणार नाही. आई, आई त्यांना रोखा नाही. आई, पायाचा 7वा महिना आहे, मग अशा अवस्थेमध्ये ती कुठे जाईल? रोखा ना त्यांना. हे बघा, हे बघा, तुम्हाला घटस्फोट हवाय ना, आणा कागद. कुठे? मी सही करते.
सई, अरे
हो करते सही, पण तुम्ही कुठे जाऊ नका, मी सही करते.
शीतल, शीतल, काय करतेस तू? हे बघ, फक्त माझ्यासाठी तू हा असा निर्णय घेऊ नको, कारण मला माहितीये की तू या घरची सून आहेस आणि या घरामध्ये मला सून म्हणून कधीच मान्यता मिळणार नाही. आणि मला मला तुझा अधिकार हिरावून घ्यायचा नाही अशी. खरं तर आजपर्यंत या घरामध्ये माझ्यामुळं भांडणं झाली, कलह निर्माण झाला, आई आणि मुलगा एकमेकांपासून दुरावले गेले. पण आता आता मला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही आहेत. मला माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. धीरज, मी जात आहे. तुम्हाला आणि तुमच्या या घराला सोडून मला आज्ञा द्या. येते.
पायल, बघितलास आई, बघितलास माझ्या पायलचा मोठेपणा? ती तुम्हा सर्वांसाठी माझ्या जीवनातून दूर जायला निघाली आहे. याला म्हणतात मोठेपणा. नाही पायल, तू एकटी नाहीस. अगं या घरातून जर तुला बाहेर पडायचं असेल तर तू एकटी जाणार नाहीस. तुझ्या पाठोपाठ मी देखील या घर सोडणार. आणि आता या संदर्भात मला कुणाचे काही ऐकायचं नाही. चल वर जा आणि बॅग घे. आता एक क्षणही इथं थांबणार नाही आम्ही.
थांबा, कुठे जाऊ नका तुम्ही, इथेच राहा, फक्त माझ्या सुनेसाठी. जा पायल, तू आपल्या रूम मध्ये जा, आराम करा.
अरे अरे पायल, मी काय सांगतोय, बॅग घेऊन बाहेर आहे, बाहेर जायचं आपल्याला. अरे कमाल आहे पायल, ऐकतेस का ना तू माझा? अरे कमाल, कुठं गेली?
काय झालं? माझं काय चुकलं का?
ती चालली होती ना, जाऊ द्यायचं होतं, बिना औषधाची खरूच गेली असती ना.
नाही आई, तसं नाहीये. पायल इथून जाण्याचं फक्त नाटक करते. पायलच्या इथून जाण्याने हा प्रश्न सुटणार नाहीये. खरं सांगू?
मलाही वाटलं होतं तसंच.
हा, तिला चांगलं माहिती आहे ना की धीरज तिच्या प्रेम जाळ्यामध्ये अडकले आहेत आणि मला त्यांना या घराच्या बाहेर जाऊ द्यायचं नव्हतं, म्हणून मी तिला रोखून धरलं. आई, तुम्ही अजिबात काळजी करायची नाही, मी सगळं काही व्यवस्थित करेन. तिचं खरं रूप धीरज समोर नक्कीच उघडं पाडेन मी याच घरात.
मला विश्वास आहे तुझ्या.
आई, त्यासाठी मला काही दागिन्यांची आणि पैशांची गरज आहे. मला थोडे दागिने आणि पैसे हवे होते.
तू या घरची सून आहेस आणि हे सगळं तुझंच आहे. तुला काय करायचं ते कर, पण जरा सांभाळून, कळलं ना?
तुम्ही मला आपली मुलगी मानता ना, मग विश्वास ठेवा माझ्यावर.
मला विश्वास
मी या घरावर कुठलंही संकट येऊ देणार नाही, सगळं व्यवस्थित होईल, अजिबात काळजी करू नका.
मला विश्वास आहे तुझ्यावर. बरं, मी जरा फॅक्टरीमध्ये जाऊन येते.
हा, तुम्ही बाहेर चाललात का? सोबत मला पण घेऊन चला ना. आबांशी भेटले नाही आणि समीरची भेट घेऊन तर पुष्कळ दिवस झाले.
अगं पण तू एकटी घरात,
हा, मी लवकर परत येईल. हो हो हो, लवकर येईल.
लवकर या. चल, मी तुला माझ्या गाडीत सोडून देते.
चला चला.
ये खाली, ये खाली, ये खाली. हे करतो मी चांगल्यासाठी आणि हे मध्ये तोंड खुपसून सगळं वाईट करून टाक. चांगली संधी चालून आली होती, चांगली संधी चालून आली होती. घटस्फोटच्या फॉर्मवरती शीतल सही करायला तयार होती. काय करत होती, काय करत होती अडवायची? आणि अशी कुठली आपुलकी वाटली तुला तिच्याविषयी?
तुम्ही नाही का धीरज अगदीच मूर्ख आहात.
वा, एवढं सगळं करून मीच मूर्ख.
मग नाहीतर का? मला सांगा, तिने घटस्फोटावरती सही केली असती तर तुमच्या आईने तुम्हाला या संपत्तीतून बेदखल केलं नसतं का? मग तुमच्या हातात काय आलं असतं?
अच्छा, तुला माझी संपत्ती हवी आहे, मी नाही. हा,
नाही नाही, हे बघा धीरज, तुम्ही मला समजून घ्यायचा प्रयत्नच करत नाही. अहो अहो, माझं प्रेम आहे तुमच्यावरती, तुमची काळजी वाटते मला. मला सांगा, माझ्या ह्या असल्या अवस्थेमध्ये तुम्ही मला कुठं कुठं फिरवलं असतं, किती त्रास झाला असता तुम्हाला. आणि मी माझ्या धीरजला असं त्रासामध्ये बघितलं असतं का? हे बघा, मी जे काही करते हे सगळं तुमच्या भल्यासाठी करते. हे बघा, आपल्याजवळ काहीही नाहीये, म्हणून काहीही करा आणि तुम्हाला मी जसं सांगते ना तुम्ही तसं करा.
म्हणजे कसं?
तुम्ही तिजोरीच्या चाव्या हस्तगत करा.
हे काम एवढं वाटतं तेवढं सोपं नाहीये. नाही पण कठीणही नाही आहे.
कठीण नाही ना? अहो मग देर किस बात की, लवकर लागा कामाला. हे बघा, आपल्या जवळ फक्त 2 महिने उरले आहेत धीरज, 2 महिने. आणि तुम्हाला वाटतं का की आपलं येणारं बाळ हे गरिबीमध्ये जन्माला यावं?
बस बस पायल बस. नाही नाही नाही, मी माझ्या बाळाला कुठल्याही परिस्थितीमध्ये गरिबीमध्ये जन्माला येऊ देणार नाही. अगदी खरं बोललीस तू. मला काहीतरी करायलाच पाहिजे. पैशाची जुळवाजुळव कुठून तरी करायला पाहिजे. हा ठीक आहे, मी बघतो या संदर्भात काहीतरी. एक काम कर, मी जातो फॅक्टरीमध्ये. अगं मला वाटतं काही फाईल सही करायच्या बाकी राहिल्यात, त्या सह्या करतो मी आणि येतो.
बर,
तोपर्यंत तू असं कर, माडीवर जा आणि आराम कर.
हो जाते ना माडीवरती, पण आता काय 2-3 वेळा उतरली चढली, माझे पाय दुखायला लागले. मी थोडा वेळ 10 मिनिटं आराम करते आणि मग जाते.
हे बघ, 10 मिनिटं आराम कर आणि माडीवर जा आणि आराम कर. हा, 10 मिनिटं इथं वाटल्यास थांब, पण एक गोष्ट सांगून ठेवतो, तू कुणाला सांगू नको. मी 1 किलो काजू आणून ठेवले आहे, तू एकटीच खा, तिला द्यायचं नाही.
माझ्यासाठी तुम्ही किती चांगले आहात ना, किती काळजी करता हो माझी.
हो आहे ना, मी चांगला आहे ना, कोणाला देऊ नको, मलाही देऊ नको.
हा नाही बुद्धू धीरज मला म्हणे जा आणि आराम कर. ही माझी काही आराम करायची वेळ नाहीये. अरे मला तर आता माझी बरीच कामं पूर्ण करायची आहे. सगळ्यात आधी मला जेवढा माल लुटून घेता येईल ना तेवढा माल लुटून घ्यायचा आहे, कारण तसंही आता हा धीरज माझ्या काही कामाचा राहिला नाहीये. अरे हा स्वतः भिकार चोट झालाय, मला काय देणार आहे? हा आराम कर, काजू खा.
पीने के बाद लोग कहते हैं नशा शराब में, पीने के बाद लोग कहते हैं नशा शराब में है. अरे गलत है, बिना पिए ही चढ़ जाए ऐसी नशा शबाब में.
सुहास, तू दारू पिऊन आला? बरं झालं आता अशा वेळी घरामध्ये आई नाही येत, नाही तर आता किती मोठी.
नाहीतर काय, अगं आज तर मी फक्त दारू घेतली आहे, दारू. शीतल, हात लावू का? खरं सांगू पाहिजे, मला तर जहर घ्यावंसं वाटतं, जहर.
जहर?
हा,
पण झालं तरी काय असं?
काय झालं, ती माझी आई, ती थेरडी लक्ष्मी देवी बिराजदार, ती माझं लग्न त्या शीतल सोबत लावायच्या विचारात आहे. आता हात लावू का? आता तूच सांग पाहिल, जिला मी माझी वहिनी म्हणतो तिच्याशी मी संसार कसा करू?
नाही ते सगळं बरोबर आहे सुहास तुझं, पण तुझ्या आईने जे मनामध्ये आणलं ते तर करणारच नाही का?
हा, हात लावू.
हातच पकडून ठेवा ना.
हा, खरं सांगू पायल, मला तर तू आवडली आहेस. हात धरून ठेव म्हणतेस, पण खरं म्हणजे तू मला आवडलेली.
काय मी आवडली आहे?
हा, खरंच तो माझा दादा नशीबवान, त्याला तुझ्यासारखी सुंदर सुशील पत्नी मिळाली.
मी धीरजची पत्नी नाहीये आणि आमचं लग्न वगैरे काही
हा, तू धीरजची पत्नी नाहीये, लग्नही झालं नाहीये, एकत्र राहताना हा गणपती बाप्पा.
तो ते नाही का ते तो
हा, बराबर बराबर होता यार, होता है. काय आहे, चुका ह्या माणसाच्याच हातून होत असतात आणि खरं म्हणजे चुका करण्यासाठीच माणूस जन्माला येत असतो. अशा चुका माझ्या हातून बऱ्याच झालेल्या आहेत, पण त्या काय आहे शीतल, पैशाच्या भरोश्यावर सगळ्या मी दाबून टाकले. हा, बघ शीतल, पायल, तू जर मला अगोदर भेटली असती ना तर या सुहासची पत्नी म्हणून या घरात राणीसारखी राहिली असती, राणीसारखी. हा
पण एक विचारू का तुला?
विचार
मी हात लावू?
ला जमला.
नाही म्हणजे सुहास, तू आज अशी दारू का घेतली?
हा दारू का घेतली? हे लोक म्हणतात की खरं बोलायचं असेल तर ती हिंमत दारू पिल्यामुळेच येते. खरंच खरंच पायल, हात लावू?
हा
I love you.
खरंच?
हा
सुहास, सुहास तू मला आधी का नाही भेटला?
हा
तुला खरं सांगू का, जेव्हा या घरामध्ये मी पहिल्यांदा आली ना, आणि इथं आल्यानंतर मी जेव्हा पहिल्यांदा तुला पाहिलं ना, त्याच वेळेस माझं तुझ्यावरती प्रेम जोपासलं.
हा हा
हो ना, पण आता काय करू, आपल्या दोघांच्या मध्ये हा धीरज आहे ना.
नाही नाही पायल, अजूनही बरंच काही करू शकतेस.
मी
हा तसाही तो धीरज तुला काय देणार आहे का? कफल्लक झालाय कफल्लक. माझ्या बरोबर राहशील ना तर ऐश करशील, ऐश.
पण सुहास, जर समजा तुझ्या आईने तुलाही धक्के मारून घराच्या बाहेर काढलं तर मग माझं कसं होईल?
हे बघ पायल, तू जर मला साथ द्यायला तयार असशील ना तर या घरात राहते कोण? कोण राहते?
म्हणजे
आजच बिराजाची अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावे झाली आहे. हा अगदी 7 जन्म पुरून उरेल एवढी प्रॉपर्टी आज माझ्या नावे झाली, या सुहासच्या नावे झाली. हे बघ पायल, मला फक्त तू हवी आहेस, तू.
खरंच सुहास, खरंच तू मला खूप आवडतोयस. पण आता ह्या धीरजचं कसं करायचं?
हे बघ पायल, त्यासाठी तू काहीतरी कर ना.
हा,
बघ पायल, तुला खरं सांगतो, काय अजूनही तू बरंच काही करू शकतेस. हा हे आहे ना, देव हिला सोमरस म्हणायचे, देव हिला सोमरस म्हणायचे. शुक्राचार्याची संजीवनी हेच, आणि आता कलियुगात मार देशीना घे भरारी आकाश. हा बाय, विचार लवकर कर पायल. काय नाही तर ती माझी आई ना माझं माझं
सांभाळून सांभाळून.
माझं लग्न त्या शीतल बरोबर लावल्याशिवाय राहणार. सांग तू लवकर जे करायचं ना कर.
सुहास, सुहास, हा तर कामातूनच गेला.
तसंही धीरज, धीरज तू आता माझ्या काही कामाचा राहिला नाही, कारण तूच भिकारी झाला, मग तू मला काय देणार आहेस? मग तुझ्यापेक्षा हा सुहास नाही परवडला? अरे कसाही असला तरी शेवटी आहे पैसेवाला, आणि आपल्याला काय पैसा हवाय. याच्यासोबत गोड गोड बोलून आता याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवायचं आणि मग त्या धीरजची सुट्टी करून टाकायची.
सुट्टी तर तुझी करणार आम्ही पायल ती या घरातून. आता माझ्या दादाला तुझ्या तावडीतून आम्ही नाही, तू स्वतः करून घेणार आहे. काय वहिनी, आहे की नाही मी ग्रेट कलाकार आहे ना?
मानलं तुम्हाला, खूप सुंदर ऍक्टिंग करता तुम्ही.
हा
पण स्क्रिप्ट मधले सगळे डायलॉग मी लिहून दिले होते बरं का.
वहिनी, तुझ्याशिवाय मी काहीतरी करू शकतो का?
पण भाऊजी, तुम्ही आजकाल जरा जास्तच ऍडिशनल घ्यायला लागलात.
काय म्हणजे?
ते काय ना, हे हात लावू का, हात लावू का, हात लावू का, हे तीन तीनदा नव्हतं लिहिलं.
<laughs> वहिनी, परंपरा, झेंडा उचा रे हमारा.
बापरे,
हा, आणि हे जे सगळं केलं मी कोणासाठी केलं तर माझ्या ह्या लाडक्या वहिनीसाठी केलं.
मला माहिती आहे.
हा काय
पण हो, सगळं करायचं पण जरा सांभाळून करायचं, कळलं का?
म्हणजे काय वहिनी?
नाही म्हणजे हे सगळं जर तिला कळलं ना तर मग आपलं नाटक फेल व्हायचं ना.
नाही वहिनी, एडिशनल वर एडिशनल डायलॉग घेऊ पण नाटक फेल होऊ देणार नाही.
आणि हा अवतार
म्हणजे एकदमच बेवडा दिसतो का?
नाहीतर काय, फ्रेश आहे जरा, आई आला तर.
हो नाही नाही, तिला यायच्या अगोदर मी फ्रेश होतो.
<laughs> ठीक आहे, पण सगळं सांभाळून.
हो वहिनी. वहिनी, सगळं काय ठीक होईल का? आता तर फक्त एक हुकमाचा पत्ता फेकलाय, अजून दुसऱ्या हुकमाचा एक्का माझ्या हातात आहे. बस समोर फक्त पाहत राहायचं काय काय होतंय ते. चला.